निष्ठावंत लोकनायक डॉ. जितेंद्र आव्हाड साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, ठाणे शहर जिल्हा. सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते. आव्हाड साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ठाणे जिल्ह्यातील पारंपरिक मासेमारी करणाऱ्या कोळी समाजाच्या उपजीविकेला विकासाच्या नावाखाली मोठा धक्का बसत आहे. खाडी व खाजण क्षेत्रामध्ये झपाट्याने चाललेल्या शहर विकास, बंदर प्रकल्प, खाडी भराव आणि औद्योगिक अतिक्रमणामुळे मासेमारीसाठी आवश्यक असलेले नैसर्गिक पर्यावरण दिवसेंदिवस नष्ट होत चाललं आहे. त्यामुळे शतकानुशतक चालत आलेला कोळी समाजाचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आला असून रोजगाराचा मुख्य आधार हिरवला जात आहे. याच पार्श्वभूमीवरती अखिल भारतीय कोळी समाज दिल्लीच्या ठाणे जिल्हा शाखेतर्फे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. राष्ट्रीय मत्स्यपालन धोरण 2020चा संदर्भ देत पारंपरिक मासेमारीस पूरक वातावरण निर्माण करण्याच्या मागण्या निवेदनात मांडण्यात आल्या आहेत. निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे खाडी किनाऱ्यावरती वास्तव्यास असलेल्या कोळी समाजाचे जीवनचक्र पूर्णतः मासेमारीवरती आधारित आहे. मात्र सध्या विकासाच्या नावाखाली चाललेल्या प्रकल्पांमुळे त्यांचं नैसर्गिक जलस्रोत, जाळी टाकण्याच्या जागा, मासे प्रजनन क्षेत्र आणि विक्रीसाठी लागणाऱ्या सुविधा या सगळ्याच गोष्टी बुडीत चालल्या आहेत. परिणामी शेकडो कुटुंबावरती उपासमारीची वेळ आली असून मासेमारी समाजात अदृश्य बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे. सदर निवेदनावरती ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद कोळी यांच्या स्वाक्षरीसह मागण्या सादर केल्या असून शासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन पारंपरिक मासेमारीस पुनरुज्जीवित करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी करण्यात आली. कोळी समाजाच्या पारंपरिक ज्ञानावरती आधारित ही अर्थव्यवस्था केवळ स्थानिकांचाच नव्हे तर संपूर्ण जैवविविधतेचा भाग आहे. त्यामुळे विकास आणि पर्यावरणाचा समतोल राखत मासेमारी व्यवसायाचे जतन करणे हे प्रशासनाचे नैतिक कर्तव्य आहे, असे या निवेदनातून अधोरेखित करण्यात आलं आहे. या प्रकरणी नुकतेच निवेदन देण्यात आलं आहे, अशी माहिती अखिल भारतीय कोळी समाज नवी दिल्ली ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद कोळी यांनी दिली आहे.